नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता पहिली, विषय आहे मराठी, पाठ क्रमांक वीस. पाठाचे नाव आहे प्राण्यांचे जग. चित्रे पहा, ओळखा, नावे ऐका, सांगा, नावे दाखवा. पहिले चित्र दिले आहे तो आहे कुत्रा. तर कुत्र्याचा आवाज येतो भू भू. कुत्रा कसा आवाज करतो? भू भू. दुसरे आहे दुसरे चित्र आहे बेडूक. तर बेडूक कसा आवाज करतो? डराव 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 डराव. पुढे चित्र दिले आहे आपल्याला शेळी. ही आहे शेळी. तर शेळी करते बे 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 बे, म्हणजे तिचा आवाज आपल्याला ऐकायला येतो मे मे मे. पुढे आहे या चित्रामध्ये मांजर. ही आहे मांजर. तर मांजर कशी करते? म्याव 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 म्याव. तर विद्यार्थी मित्रांनो, प्राण्यांचे जग ह्या पाठामध्ये आपण प्राण्यांचे नाव, प्राण्यांचे चित्र आणि प्राणी कसे आवाज करतात हे बघितले. तुम्हाला हा पाठ समजला असेल. धन्यवाद.